नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीतील धडा चौथा वैदिक संस्कृती हा धडा आपण पाहणार आहोत. याचबरोबर आपण मागच्या लेक्चरमध्ये धडा तिसरा पाहिला आहे दोन भागामध्ये. वैदिक संस्कृती पाहू. वैदिक वाङ्मय. वेद वाङ्मयावर आधारलेली संस्कृती म्हणजे वैदिक संस्कृती होय. हा परीक्षेला प्रश्न विचारला जातो. वेद हे आपले सर्वाधिक प्राचीन साहित्य मानले जाते. वेदांची निर्मिती अनेक ऋषींनी केली. वेदातील काही सूक्ते स्त्रियांनाही स्फुरलेली आहेत. वैदिक वाङ्मयाची भाषा संस्कृत होती. वैदिक वाङ्मय अत्यंत समृद्ध आहे. ऋग्वेद हा त्यातील मूळ ग्रंथ मानला जातो. तो काव्यरूप आहे. ऋग्वेदासह यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे चार वेद आहेत. या चार वेदांच्या ग्रंथांना संहिता असे म्हणतात. विद म्हणजे जाणणे, त्यापासून वेद ही संज्ञा तयार झाली. तिचा अर्थ ज्ञान असा होतो. मौखिक पठणाच्या आधारे वेदांचे जतन केले गेले. वेदांना श्रुती असेही म्हटले जाते. वेदांना काय म्हणतात? वेदांना श्रुती म्हणतात. ऋग्वेद संहिता. ऋचांनी बनवलेला वेद म्हणजे ऋग्वेद होय. ऋग्वेद कशाला म्हणतात? ऋचांनी बनवलेला वेद म्हणजे ऋग्वेद होय. ऋचा म्हणजे स्तुती करण्यासाठी रचलेले पद्य. अनेक ऋचा एकत्र गुंफून एखाद्या देवतेची स्तुती करण्यासाठी तयार केलेल्या काव्याला सूक्त असे म्हणतात. सूक्त कशाला म्हणतात? अनेक ऋचा एकत्र गुंफून एखाद्या देवतेची स्तुती करण्यासाठी तयार केलेल्या काव्याला सूक्त असे म्हणतात. ऋग्वेद संहितेत विविध देवतांची स्तुती करणारी सूक्ते आहेत. यजुर्वेद संहिता. यजुर्वेद संहितेमध्ये यज्ञात म्हटले जाणारे मंत्र आहेत. यज्ञविधीमध्ये कोणत्या मंत्राचे पठण केव्हा आणि कसे करावे याचे मार्गदर्शन या संहितेत आहे. पद्यात असणारे मंत्र आणि गद्यात दिलेले त्या मंत्राचे स्पष्टीकरण अशी या संहिताची रचना आहे. पुढे बघू आपण, आपल्याला काही सूक्तांचा मराठी भाषेत अर्थ बघायचा आहे. हे देवा, खूप पाऊस पाड, आमच्या शेतात भरघोस पीक येऊ दे, आमच्या मुलाबाळांना भरपूर दूध दुभते दे. गायी आमच्या घरी येवोत, आमच्या गोठ्यात त्या आनंदाने राहोत, त्यांना पुष्कळ वासरे होतात. लोकही चला उठा, उषेच्या आगमनाबरोबर अंधार नाहीसा झाला आहे आणि प्रकाशाचे आगमन होत आहे. उषेने सर्व विश्वाला जागे केले आहे. आपण आपापले उद्योग करून धन मिळवूया. गायन. सामवेद संहिता. काही यज्ञविधीच्या वेळी तालासुरात मंत्रगायन केले जाई. ते गायन कसे करावे याचे मार्गदर्शन सामवेद संहितेत केले आहे. भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये सामवेदाचा मोठा वाटा आहे. अथर्ववेद संहिता. अथर्ववेदाच्या संहितेला अथर्व ऋषींचे नाव देण्यात आले आहे. अथर्ववेदात दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टींना महत्त्व दिलेले आढळते. आयुष्यात येणाऱ्या संकटावर, दुखण्यांवर करायचे उपाय त्यात सांगितलेले आहेत. तसेच अनेक औषधी वनस्पतींची माहितीही त्यात दिलेली आहे. राजाने राज्य कसे करावे याचे मार्गदर्शनही त्यात केलेले आहे. संहितांच्या रचनेनंतर ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके, उपनिषदे यांची रचना केली गेली. त्यांचाही समावेश वेदवाङ्मयात केला जातो. ब्राह्मण ग्रंथ. यज्ञविधीमध्ये वेदांचा वापर कसा करावा हे सांगणाऱ्या ग्रंथांना ब्राह्मण ग्रंथ म्हणतात. प्रत्येक वेदाचे स्वतंत्र ब्राह्मण ग्रंथ आहेत. आरण्यके. अरण्यात जाऊन एकाग्र चित्ताने केलेले चिंतन आरण्यक ग्रंथामध्ये मांडलेले आहे. यज्ञविधी पार पाडत असताना कोणत्याही प्रकारची चूक होऊ नये याची जबाबदारी यात घेतलेली असते. उपनिषदे. उपनिषद म्हणजे गुरुजवळ बसून मिळवलेले ज्ञान. जन्म मृत्यूसारख्या घटनांबद्दल अनेक प्रश्न आपल्या मनात येत असतात. त्या प्रश्नांची उत्तरे सहज मिळत नाहीत. अशा गहन प्रश्नांवर उपनिषदांमध्ये चर्चा केलेली आहे. चार वेद, ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके आणि उपनिषदे रचण्यास सुमारे 1500 वर्षाचा कालावधी लागला. त्या कालावधीत वेदकालीन संस्कृतीत अनेक बदल होत गेले. त्या बदलांचा आणि वेदकालीन लोकजीवनाचा अभ्यास करण्यासाठी वैदिक वाङ्मय हे महत्त्वाचे साधन आहे. कौटुंबिक दैनंदिन जीवन. वेदकाळात एकत्र कुटुंब पद्धती होती. कुटुंबातील कर्ता पुरुष घराचा प्रमुख म्हणजे गृहपती असे. गृहपतीच्या परिवारात त्याचे वृद्ध माता पिता, त्यांचे लहान भाऊ आणि त्या भावांचे परिवार, त्याची पत्नी, मुले, त्यांच्या मुलांचे परिवार अशा सर्वांचा समावेश असे. ही कुटुंब व्यवस्था पुरुषप्रधान होती. सुरुवातीच्या काळात लोपमुद्रा, गार्गी, मैत्रेयी अशा काही विद्वान स्त्रियांचे उल्लेख वैदिक साहित्यात आढळतात. परंतु हळूहळू स्त्रियांवरील बंधने वाढत गेली. त्यांचे कुटुंबावरील आणि समाजातील स्थान अधिकाधिक दुय्यम होत गेले. वेदकाळातील घरे मातीची किंवा कुडाची असत. गवत किंवा वेलीचे जाडसर तट्टे विणून त्याच्यावर शेण माती लिंपून तयार केलेली भिंत म्हणजे कूड. या घरांच्या जमिनी शेणामातीने सारवलेल्या असत. घरासाठी गृह किंवा शाला असे शब्द वापरले जात. वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्याने गहू, सातू, तांदूळ या तृणधान्याचा समावेश होता. त्यापासून ते विविध पदार्थ बनवत असत. वैदिक वाङ्मयात यव, गोधूम, व्रीही यासारखे शब्द आढळतात. यव म्हणजे सातू, बार्ली, गोधूम म्हणजे गहू, व्रीही म्हणजे तांदूळ, दूध, दही, लोणी, तूप, मध हे पदार्थ त्यांच्या आवडीचे होते. उडीद, मसूर आणि तीळ तसेच मांस या पदार्थांचाही त्यांच्या आहारात समावेश होता. वेदकाळातील घरं आपल्याला या चित्रामध्ये दिसत आहेत.
वेदकालीन लोक लोकरी आणि स्तुती वस्त्रे वापरत. वल्कले म्हणजे झाडांच्या सालीपासून तयार केलेली वस्त्रे वापरत. तसेच प्राण्यांच्या कातड्याचीही उपयोग वस्त्र म्हणून केला जाई. स्त्रिया आणि पुरुष फुलांच्या माळा, विविध प्रकारच्या मण्यांच्या माळा, सोन्याचे दागिने वापरत असत. निष्क नावाच्या गळ्यातील दागिना विशेष लोकप्रिय असावा. त्याचा उपयोग वस्तूच्या खरेदी विक्रीसाठी होई. गायन, वादन, नृत्य, सोंगट्यांचा खेळ, रथांच्या शर्यती आणि शिकार ही त्यांची मनोरंजन साधने होती. वीणा, शांतततू, झांजा आणि शंख ही त्यांची प्रमुख वाद्य होती. डमरू आणि मृदंग ही तालवाद्येही वापरत असत. बघा, खाली तुम्हाला चित्रामध्ये वेदकाळातील वाद्यसुद्धा दिसत आहेत. पुढे शेती, पशुपालन, आर्थिक आणि सामाजिक जीवन. वैदिक काळात शेती हा प्रमुख व्यवसाय होता. अनेक बैल जुंपलेल्या नांगराने नांगरट केली जाई. नांगराला लोखंडाचा फाळ बसवत असत. अथर्ववेदामध्ये पिकांवर पडणारी कीड, पिकाचा विध्वंस करणारे प्राणी आणि त्यावरील उपाय यांचाही विचार केलेला आढळतो. खत म्हणून शेणाचा उपयोग केला जात असे. वैदिक काळात घोडा, गाय, बैल, कुत्रा या प्राण्यांना विशेष महत्त्व होते. गायीचा विनिमयासाठी उपयोग केला जाई, त्यामुळे गायींना विशेष किंमत होती. इतरांनी गायी चारून नेऊ नयेत म्हणून विशेष काळजी घेतली जाई. घोडा हा अत्यंत वेगाने पळणारा प्राणी. त्याला माणसळावून रथाला जोडण्यात वेदकालीन लोक निष्णात होते. वेदकालीन रथाची चाके आऱ्याची होती. भरीव चाकापेक्षा आऱ्याचे चाक वजनाने हलके असते. घोडा जोडलेले आऱ्यांच्या चाकांचे वेदकालीन रथ अर्थातच खूप वेगवान होते. बघा, आपल्याला इथे रथ दिसतोय, हा वेदकालीन रथ आहे. घोड्यांना जुंपलं जातं, त्याला बांधलं जातं. घोड्याला अश्व असेही म्हणतात. एखाद्या इंजिनचा वेग मोजण्यासाठी जे एकक वापरले जाते त्याला अश्वशक्ती, हॉर्स पॉवर असे सुद्धा म्हणतात. इथे आपल्याला दिसते, इथे सुद्धा आपल्याला घोडा दिसतोय, त्याला गाडी बांधलेली आहे मागे. त्या काळात शेती आणि पशुपालन यांच्याखेरीज अनेक व्यवसायांचाही विकास झाला होता. व्यावसायिक कारागीर समाजव्यवस्थेचे महत्त्वाचे घटक होते. श्रेणी या नावाने ओळखले जाणारे त्यांचे स्वतंत्र संघ होते. या श्रेणीच्या प्रामुख्याला श्रेष्ठी म्हणत असत. परंतु हळूहळू व्यावसायिक कारागिरांचा दर्जा दुय्यम होत गेला. त्या काळात समाजात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र असे वर्ण होते. हे वर्ण व्यवसायावरून ठरत. नंतरच्या काळात वर्ण जन्मावरून ठरू लागले. त्यामुळे जाती निर्माण झाल्या. जाती व्यवस्थेमुळे समाजात विषमता निर्माण झाली. आदर्श आयुष्य कसे जगावे यासंबंधीच्या काही कल्पना वेदकाळात रूढ झाल्या होत्या. त्यामध्ये जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या चार टप्प्यांना चार आश्रम असे म्हटले जाते. पहिला आश्रम म्हणजे ब्रह्मचर्याश्रम.
गुरुजवळ राहून विद्या प्राप्त करण्याचा हा काळ हा पहिला काळ आहे. नंतर ब्रह्मचर्याश्रम हा दुसरा काळ आहे. इथे यशस्वी रीतीने पार पाडल्यानंतरच पुढचा टप्पा म्हणजे गृहस्थाश्रम येतो. आणि या काळात पुरुषाने कुटुंब आणि समाज यांच्यावर असलेली आपली कर्तव्ये पत्नीच्या सहाय्याने पार पाडावी अशी अपेक्षा असे. तिसरा आश्रम म्हणजे वानप्रस्थाश्रम. तिसरा आश्रम वानप्रस्थाश्रम. इथे आपल्याला वरती चित्र दिसतंय एक, त्याच्यामध्ये गुरु शिष्य दाखवलेले आहेत. हे गुरु आहेत, हे शिष्य आहेत. टप्प्यावर त्याने घरादाराच्या मोहाचा त्याग करून दूर जावे, मनुष्यवस्ती नसलेल्या ठिकाणी राहावे आणि अत्यंत साधेपणाने जगावे. चौथा आश्रम म्हणजे संन्यास आश्रम. या टप्प्यावर मनुष्याने सर्व नात्याचा त्याग करून मनुष्य जन्माचा अर्थ समजावून घेण्यासाठी जगाने जगावे, फार काळ एका ठिकाणी राहू नये असा संकेत होता. धर्मकल्पना. वेदकालीन धर्मकल्पनामध्ये निसर्गातील सूर्य, वारा, पाऊस, वीज, वादळे, नद्या यासारख्या निसर्गातील शक्तींना देवतारूप दिलेले होते. त्या जीवनदायी ठराव्यात म्हणून वेदांमध्ये त्यांच्या प्रार्थना केलेल्या आहेत. त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी वेदकालीन लोक अग्नीमध्ये विविध पदार्थ अर्पण करत, त्याला हवी असे म्हणत. अशा तऱ्हेने अग्नीमध्ये हवी अर्पण करण्याच्या विधी म्हणजे यज्ञ. सुरुवातीला यज्ञविधीचे स्वरूप साधे होते. पुढे त्याचे नियम आपल्याला इथे चित्रात दिसते बघा, यज्ञ करतायत गुरुजी, ते दिसतंय. पुढे त्यांचे नियम अधिकाधिक कठीण होत गेले व कठीण यज्ञविधी पार पाडणाऱ्या पुरोहितांचे महत्त्व त्यामुळे वाढत गेले. वेदकालीन लोकांनी सृष्टीचे व्यवहार कसे चालवत याचाही विचार केला होता. उन्हाळ्यानंतर पावसाळा येतो, पावसाळ्यानंतर हिवाळा, हे नियमित असणारे सृष्टीचक्र आहे. सृष्टीचक्र आणि त्याच्या गतीने फिरणारे जीवनचक्र याला वेदकालीन लोकांनी ऋत असे नाव दिले. प्राणीमात्राचे जीवन हाही सृष्टीचक्राचाच एक भाग आहे. सृष्टीचक्रात बिघाड झाल्यावर संकटे येतात. तसे होऊ नये म्हणून प्रत्येकाने काळजी घ्यायला हवी. कोणीही सृष्टीचे नियम मोडू नयेत. असे वागणे म्हणजे धर्माप्रमाणे वागणे होय समजले जाईल. पुढे शासन व्यवस्था. वेदकाळात प्रत्येक ग्रामवसाहतीचा एक प्रमुख असे, त्याला ग्रामणी असे म्हणतात. इथे जे मी क्यू म्हणून जिथे जिथे मी दिले ना त्याच्यावर एक्झामला, स्पर्धा परीक्षेला प्रश्न येऊन गेलेले आहेत. अनेक ग्रामवसाहतीचा समूह म्हणजे विश, त्याच्या प्रमुखाला विशपती असे म्हणत. अनेक विश मिळून जन तयार होत असे. पुढे जन जेव्हा एखाद्या विशिष्ट प्रदेशात स्थिरावले तेव्हा त्या प्रदेशाला जनपद म्हटले जाते. जनपद कशाला म्हटले जाते हा प्रश्न सुद्धा परीक्षेला येतो. काही प्रश्न येऊन गेले आहेत, काही यातले काही प्रश्न येतील सुद्धा. ज्या ठिकाणी मी क्यू दिलेला आहे किंवा मी हायलायटर केलेले आहे ते इम्पॉर्टंट आहेत. जन च्या प्रमुखाला नृप किंवा राजा म्हटले जाई. प्रजेचे रक्षण करणे, कर गोळा करणे आणि उत्तम राज्यकारभार करणे ही राजाची कर्तव्ये होती. राज्यकारभार उत्तम रीतीने चालण्यास सहाय्य करण्यासाठी राजाने अधिकारी नेमलेले असत. पुरोहित आणि सेनापती हे विशेष महत्त्वाचे अधिकारी होते. कर वसुली करण्यासाठी नेमलेल्या अधिकाऱ्याला भागदूत असे म्हणत. काय म्हणत? बागदूत असे म्हणत. भाग म्हणजे वाटा. जनच्या उत्पन्नातील राजाचा भाग गोळा करणारा तो भागदूत. म्हणजे राजाच्या हिस्स्यातील जो वाटा घेतो त्याला भागदूत म्हणतात. भागदूत कशाला म्हणतो हाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. राजाला मार्गदर्शन करण्यासाठी सभा, समिती, विदत आणि जन अशा चार संस्था होत्या. त्यामध्ये राज्यातील लोक सहभागी होत. सभा आणि विदत या संस्थांच्या कामकाजात स्त्रियांचाही सहभाग असे. राज्यातील ज्येष्ठ व्यक्तीच्या मंडळास सभा म्हणत, तर लोकांच्या सर्वसाधारण बैठकीस समिती असे म्हणत. समितीमध्ये लोकांचा सहभाग असे. पुढे वैदिक विचारप्रवाहात स्मृती व पुराण नावाचे वाङ्मय निर्माण झाले. वेद, स्मृती, पुराणे, स्थानिक लोकधारणा इत्यादींवर आधारलेली धार्मिक प्रवाह कालांतराने हिंदू या नावाने ओळखला जाऊ लागला. प्राचीन भारतात यज्ञविधी आणि वर्णव्यवस्था यांच्याबाबत वैदिक प्रवाहापेक्षा वेगळी भूमिका घेणारे धार्मिक प्रवाह अस्तित्वात होते. पुढील पाठात आपण त्याचा परिचय करून घेणार आहोत. Thank you विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला या पाठातील जे महत्त्वाचे काही प्रश्न असतील, या पाठाचे जर तुम्ही परत परत वाचन केले किंवा व्हिडिओ जर ऐकला तर तुम्हाला याचा वापर स्पर्धा परीक्षेसाठी नक्कीच होईल. Thank you.